नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा स्वागत आहे आपले JyotishWani TV या चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती आपल्याला वेळेवर मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, सुरू करूयात. पण त्यापूर्वी संपूर्ण श्रद्धेने कमेंट करून नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ मिथुन राशीच्या लोकांसाठी नाही, तर मिथुन राशीच्या नशिबासाठी आहे. जर तुमची रास मिथुन असेल आणि तुमच्या कुंडलीत भाग्यभावात चार ग्रह एकत्र आले असतील आणि त्यात राहू किंवा केतूचा सहभाग असेल, तर हा योग तुमचं आयुष्य शांतपणे चालू देत नाही. हा योग आहे नशीब बदलणारा, पण आधी नशीब तपासणारा. थोडा वेळ शांतपणे ऐका, कारण हे राशी भविष्य सामान्य नाही. मिथुन राशीसाठी भाग्यभाव म्हणजे नववा भाव. हा भाव नुसता नशीब दाखवत नाही, तो माणसाच्या आयुष्याची दिशा ठरवतो. धर्म, शिक्षण, वडील, गुरु, परदेश आणि अचानक मिळणाऱ्या संधी या सगळ्यांचा संबंध या भावाशी असतो. पण जेव्हा याच भाग्यभावात चार ग्रह एकत्र येतात, तेव्हा नशीब सरळ रेषेत चालत नाही. कधी आयुष्य खूप वेगात पुढे जातं, तर कधी सगळं असूनही काहीच हातात राहत नाही. आणि जर या चार ग्रहांमध्ये सूर्य आणि राहू किंवा चंद्र आणि केतू एकत्र आले असतील, तर भाग्यभावात ग्रहण योग निर्माण होतो. ग्रहणयोग म्हणजे अंधार. पण लक्षात ठेवा, हा अंधार नष्ट करायला नाही, तर डोळे उघडायला येतो. या योगाचा पहिला परिणाम मनावर होतो. मिथुन राशीची बुद्धी आधीच वेगवान असते, पण ग्रहण योग त्या विचारांना अस्थिर करतो. योग्य निर्णय घ्यायला उशीर होतो. योग्य माणसावरही शंका येते. मेहनत होते, पण फळ उशिरा मिळतं. कधीकधी असं वाटतं की देव असूनही दूर आहे. वडिलांशी मतभेद होऊ शकतात. गुरु, मार्गदर्शक बदलतात. श्रद्धा टिकते, पण प्रश्न वाढतात. पण हा योग सगळ्यांना तोडत नाही. काही मिथुन राशीचे लोक याच योगामुळे अध्यात्माकडे वळतात. कोणी ज्योतिष शिकतं, कोणी साधनेत रमतो, कोणी लेखन, संशोधन, शिक्षण या क्षेत्रात नाव कमावतो. हा योग सांगतो, तुम्ही गर्दीत चालणारे नाही, तुम्ही वेगळा मार्ग शोधणारे आहात. करिअरच्या बाबतीत हा योग सांगतो की नोकरीपेक्षा स्वतंत्र काम योग्य ठरतं. लेखन, मीडिया, डिजिटल काम, कन्सल्टिंग, शिक्षण किंवा अध्यात्माशी संबंधित क्षेत्र इथे यश मिळू शकतं. पैसा येतो, पण मन अस्थिर असेल तर पैसा टिकत नाही. म्हणूनच या योगात पैशापेक्षा शिस्त महत्त्वाची ठरते. प्रेम आणि विवाहात हा योग थोडी कठीण परीक्षा घेतो. प्रेम प्रामाणिक असतं, पण गैरसमज लवकर होतात. लग्न उशिरा होऊ शकतं. जोडीदार वेगळ्या विचारांचा असू शकतो. इथे एकच गोष्ट लक्षात ठेवा, संवाद बंद झाला तर नातं तुटतं.
आरोग्याच्या बाबतीत हा योग शरीरापेक्षा मनाला जास्त थकवतो. झोप पूर्ण होत नाही, डोक्यात विचार थांबत नाहीत, भविष्यासंबंधी भीती वाटते. हा आजार नाही, हा ऊर्जेचा असंतुलन आहे. आणि म्हणूनच उपाय फार महत्त्वाचे आहेत. दररोज सकाळी सूर्याला पाणी द्या. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचं दान करा. रोज किमान एकदा ओम नमः शिवाय मंत्र जपा. अमावस्येला शक्य असेल तर मौन पाळा. वडिलांचा आणि गुरुजनांचा आदर ठेवा आणि खोटं बोलणं टाळा. लक्षात ठेवा, या योगात खोटं बोलणं भाग्य आणखी झाकून टाकतं. मिथुन राशीच्या लोकांनो, हा शाप नाही, हा योग निवड देतो. घाबरून थांबायचं की स्वतःला ओळखून पुढे जायचं? जो संयम ठेवतो, श्रद्धा सोडत नाही आणि स्वतःवर काम करतो, त्याच्यासाठी हा योग आयुष्य बदलतो. तुमचं नशीब बंद नाही, ते फक्त तपासलं जात आहे. हा व्हिडिओ इथपर्यंत ऐकला असेल तर समजा भाग्याने तुम्हाला इशारा दिला आहे. धन्यवाद. शांत रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.